सिन्नरमधील जागृत अशा ग्रामदैवत गावाबाहेरील देवी सप्तशृंगी भगवती देवी मंदिरात सध्या तेथील मूर्तीचा कलाकर्षण विधी हा वेदमंत्र घोषात संपन्न होत आहे. सुमारे 100 वर्षापूर्वीची देवीची मूर्त जीर्ण झाल्यामुळे येथील विश्वस्त मंडळाने त्या जागी पंचधातूची 6x4 आकाराची भव्य मूर्ती स्थापित करण्याचे ठरवल्याने हे काम मंदिराचे अभ्यासक प्रकाशभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. तर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही नवरात्रोत्सव काळात होणार आहे. येथील जीर्ण झालेल्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त हा नवरात्रोत्सव काळातील पाचव्या माळेला येत असल्याने या मूर्तीचा कलाकर्षण विधी सध्या संपन्न होत आहे. मंदिराचे अभ्यासक प्रकाश वाजे यांच्या नेतृत्वाखाली मंदिराच्या विश्वस्त मंडळींनी मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम हाती घेतला असून जीर्ण झालेल्या मूर्तीची विश्वस्त मंडळाकडून कलाकर्षण विधी संपन्न होत आहे. तसेच मंदिराच्या गाभाऱ्याची देखील नव्याने उभारणी करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. त्यामुळे अगदी रस्त्यावरूनही देवीचे मुखदर्शन भाविकांना घेता येणार आहे. त्यामुळे सध्याच्या जीर्ण झालेल्या मूर्तीतील देवत्व काढण्याचा कलाकर्षण विधी योगेश व अश्विनी नाटे यांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने संपन्न झाला. संजय रत्नाकर यांनी पौरोहित्य केले. नूतन मूर्ती प्रतिष्ठापना व अनुषंगिक गाभारा विकास कार्यासाठी भाविकांनी सर्वतोपरी सहकार्य करावे असे आवाहन मंदिर विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष विवेक चांडक, प्रमोद चोथवे, मनोज भगत, राजेंद्र देशपांडे आदींसह विश्वस्त मंडळांनी केले आहे. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आई भगवती म्हणजे सिन्नरची गावाबाहेरची देवी, सिन्नरकरांचं हे ग्रामदैवत. 100 वर्षाहून आधी लोकनाची मूर्ती आपण सर्वजण पूजत होतो, परंतु बरीच वर्ष झाली असल्यामुळे ही मूर्ती जीर्ण झाली. त्यामुळे त्या जागी नवीन मूर्ती बसवणं हे अत्यंत गरजेचं झालं होतं. मधल्या कोरोनाच्या काळामुळे हे शक्य झालं नाही, परंतु या नवरात्रापूर्वी नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना करणं गरजेचं असल्यामुळे आज जुन्या मूर्तीचं देवत्व काढून त्या ठिकाणी नव्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठीची सुरुवात करत आहोत. नवीन मूर्ती बसवण्याचा जो काही मुहूर्त आहे तो अनेक धर्ममार्तंडांशी चर्चा केल्यानंतर नवरात्रामध्येच लागतो आहे. त्यामुळे नवरात्रातली दुसरी माळ, तिसरी माळ, चौथी माळ आणि पाचव्या माळेला असं 3 दिवस पूजन करून पाचव्या माळेला मूर्तीची प्रतिष्ठापना नव्या मूर्तीची होणार आहे. सिन्नरमध्ये मंदिर आणि मंदिरांचा जीर्णोद्धार, मूर्तीची प्रतिष्ठापना यासाठी सखोल अभ्यास आणि अनुभव असलेले आदरणीय प्रकाश भाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनासाठी देवीच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष विवेक शेठ चांडक, प्रमोद चोथवे, किशोर अग्रवाल, महेंद्र तारगे, भैया गवळी असे सर्वजण मिळून या जीर्णोद्धाराची व मूर्ती प्रतिष्ठापनेच्या कामाची सुरुवात झालेली आहे. या प्रतिष्ठापनेसाठी आपल्या सर्व सिन्नरकरांचं सहकार्य आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला आम्ही आवाहन करूच, परंतु या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठीचा कामाची जी सुरुवात आहे ती आज जुन्या मूर्तीतलं देवत्व काढण्यासाठी कलाकर्षण विधीद्वारे आज होत आहे. याची आपणा सर्वांना माहिती देण्यासाठी आज या ठिकाणी आपण माहिती देत आहोत. नवीन मूर्ती अतिशय भव्य अशी पंचधातूची मूर्ती त्या जागी आपण प्रतिष्ठापना करणार आहोत. या मूर्तीचं सगळ्यांना दर्शन, मुखदर्शनही घेता यावं, अगदी रस्त्यावरूनही मुखदर्शन घेता यावं अशी या प्रकारची योजना केलेली आहे. त्याची सुरुवात होत आहे. आपण सर्वांनी यासाठी सहकार्य करावं. यासाठीच्या कार्यक्रमाची माहिती आपल्याला दिली जाईल. मूर्तीची उंची, नव्या मूर्तीची उंची 6 फूट असून रुंदी 4 फूट आहे. आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती आदरणीय प्रकाशभाऊ वाजे आणि विश्वस्त मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांना करीत आहे. धन्यवाद.